दृश्य मुख्यमंत्री Eknath Shinde, त्यांच्या पत्नी आणि हे संपूर्ण कुटुंब आता मतदानासाठी पोहोचलेलं आहे. गेले काही दिवस मुख्यमंत्री स्वतः महायुतीच्या उमेदवारांसाठी म्हणून राज्यभर प्रचार करत होते आणि आता प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर काल त्यांनी क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजी केलेली होती, तेव्हाही विजयाचा चौकार षटकार मारू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता आणि आता आजच्या दिवशी किसननगर परिसरात ते मतदानासाठी पोहोचलेले आहेत. सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महायुतीचे उमेदवार मोठ्या लीडनं निवडून येतील. Thane, कल्याण, भिवंडी हा संपूर्ण पट्टा तर महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि इथून आमचेच उमेदवार विजयी होतील, मोठ्या लीडनं विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, त्यांच्या पत्नी लता शिंदे, त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी या संपूर्ण कुटुंब हे मतदानासाठी आता किसननगरमधील मतदान केंद्रावर पोहोचलेलं आहे. श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, हॅट्रिक मारण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मतदान केलं, त्यानंतर आता त्यांच्या पत्नी मतदानासाठी कक्षात गेलेल्या आहेत. ठाण्यात मतदान केल्यानंतर श्रीकांत शिंदे कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातील मतदानाचा आढावा घेण्यासाठी जातील. मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात किसननगर परिसरात मतदान केंद्रावर मतदान केलंय. त्यानंतर बोटावरची शाई प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दाखवतायत. महायुतीचे उमेदवार मोठ्या लीडनं विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या पत्नी यांनी मतदान केलेलं आहे. सकाळीच श्रीकांत शिंदे यांचं घरी औक्षण करण्यात आलेलं होतं. महायुतीचे उमेदवार मोठ्या लीडनं विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी आजही व्यक्त केलेला आहे. पंतप्रधानांना पुन्हा एकदा, नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान आपल्याला करायचं आहे. पंतप्रधानांचा गेल्या 10 वर्षातला त्यांनी जो विकास केलेला आहे त्यावर जनतेचा विश्वास आहे. त्यामुळेच जे काही आरोप मविआकडून केले जात आहेत, इंडिया आघाडीकडून केले जात आहेत, त्यात काहीही तथ्य नाहीये. पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनाच आपल्याला पंतप्रधानपदी बसवायचं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, त्यांचे पुत्र विद्यमान खासदार कल्याण डोंबिवली लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी यांनी मतदान केलेलं आहे. आणि त्यानंतर हा बोटावरची शाई प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दाखवताना हे संपूर्ण शिंदे कुटुंब.
तर मुख्यमंत्र्यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ठाण्यातल्या किसननगर भागातील मतदान केंद्रावर ते पोहोचलेले होते. तर शेवटचा टप्पा जो होता हा पाचवा लोकसभा निवडणुकीचा, तेव्हा Thane असेल, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक असेल, जे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार महायुतीचे उभे होते तो शेवटच्या टप्प्यात मुख्यमंत्र्यांनी जोरदार प्रचार केलेला होता. स्वतः शेवटचा टप्पा जो शेवटचा दिवस होता प्रचाराचा तो त्यांनी हा संपूर्ण परिसर ठाण्याचा पिंजून काढलेला होता. आणि आता हे महायुतीचे उमेदवार जे आहेत ते मोठ्या लीडनं विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलेला आहे. फक्त लीड मोजायचा बाकी आहे असा विश्वास मुख्यमंत्री मगाशी व्यक्त करताना आपण ऐकलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ठाण्यात त्यांनी मतदान केलेलं आहे. Thane हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि या ठिकाणी दोन शिष्यांमध्ये लढत आहे. आनंद दिघेंचे हे दोन शिष्य राजन विचारे, नरेश म्हस्के अशी इथली लढत असणार आहे.